रंगपंचमी खेळताना ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून 9 वर्षाचा मुलगा जागीच ठार. बारवाड येथे सकाळी 6:30च्या दरम्यान घडली घटना. रस्त्यावरती रंगपंचमी खेळत असताना ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून 9 वर्ष वयाचा मुलगा जागीच ठार झाल्याची घटना बारवाड कारदगा रस्त्यावर गंगानगर बारवाड येथे आज बुधवार दिनांक 19 रोजी सकाळी 6:30च्या दरम्यान घडली असून मयत मुलाचे नाव प्रज्वल बाळासू पाटील असे आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की आज दिनांक 19 रोजी रंगपंचमी होती. या रंगपंचमी निमित्त सर्वच गावातून मुले मुख्य रस्त्यावर व गल्लीमध्ये रंग खेळण्याचा आनंद घेत होती. याच प्रकारे गंगानगर बारवाड येथे बारवाड कारदगा रस्त्यावर मुले रंग खेळत होती. याच दरम्यान सकाळी 6:30च्या दरम्यान मांगूरकडून कारदगाकडे MH 09 Q 1752 हा ट्रॅक्टर डबल ट्रॉलीतून मळी घेऊन जात होता. यावेळी प्रज्वल बाळासो पाटील हा मुलगा ट्रॅक्टरच्या पाठीमागील ट्रॉलीच्या चाकाखाली सापडला. ट्रॉलीचे चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने त्याच्या डोक्याची कवटी व मेंदू पूर्णपणे बाहेर आल्याने अंगावर शहारे आणण्यासारखी परिस्थिती होती. त्याचा मेंदू व कवटी बाहेर आल्याचे पाहून व पोटचा गोळा डोक्यादेखत मयत झाल्याने आई वडील व नातेवाईकांचा आक्रोश पाहून उपस्थितांच्या डोळ्यातूनही अश्रू येत होते. सदर घटना सकाळी 6:30च्या दरम्यान घडल्याने घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरताच ग्रामस्थांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. तर घटना मुख्य रस्त्याच्या मध्येच झाल्याने सर्व वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच चिकोडीचे CPI Vishwanath Chougule, Sadalga police स्टेशनचे PSI Shivakumar Biradar यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला व या मुलाचा मृतदेह निपाणी येथील गांधी हॉस्पिटलला शवविच्छेदन करण्यासाठी पाठविला. तर सदर ट्रॅक्टर पोलीस स्टेशनला नेण्यात आला. त्यानंतर या रस्त्यावर सकाळी 6:30 पासून ठप्प झालेली वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली. सदर घटनेचा पुढील तपास CPI Vishwanath Chougule यांच्या मार्गदर्शनाखाली सदलगा पोलीस स्टेशनचे PSI Shivakumar Biradar हे करत आहेत. तर ऐन रंगपंचमीच्या दिवशी सकाळी सकाळी या मुलाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.